फ्लिपकार्टच्या हबमधुन लाखो रुपये किमतीचे विविध कंपनीचे मोबाईल फोन, लॅपटॉप व इतर वस्तू चोरी करून त्या विक्रीकरता निघालेल्या चौघांना कल्याण गुन्हे अन्वेषण विभागाने अटक करून जेलबंद केले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रणव रवींद्र पांचाळ, वय 25 वर्ष, राहणार माऊली कृपा बिल्डिंग, रूम नंबर 5, ललित काट्याजवळ, मानपाडा, डोंबिवली पूर्व, जिल्हा ठाणे. प्रशांत गंगाराम शेलार, वय 25 वर्ष, राहणार स्वतःचे घर महारळेश्वर मंदिराजवळ, म्हारळ रोड, म्हारळगाव, उल्हासनगर, जिल्हा ठाणे. अमित भीमराव राणे, वय 30 वर्ष, राहणार गावदेवी धाम सोसायटी, रूम नंबर 501, गावदेवी मंदिराजवळ, तिसगाव, कल्याण पूर्व, जिल्हा ठाणे. अजित भीमराव राणे, वय 28 वर्ष, राहणार गावदेवी धाम सोसायटी, रूम नंबर 501, गावदेवी मंदिराजवळ, तिसगाव, कल्याण पूर्व, जिल्हा ठाणे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. कल्याण गुन्हे अन्वेषण विभागाला खबर मिळालेली होती की हे चौघे मोबाईल फोन, लॅपटॉप तसेच इतर वस्तू विक्री करण्याकरिता डोंबिवलीत येत आहेत. पोलिसांनी डोंबिवली पूर्वेकडील खंबाळपाडा रोड येथे सापळा रचून चौघांना पकडले. अटक केलेल्या चोरट्याकडे 4 बॉक्समध्ये सापडलेले मोबाईल फोन, लॅपटॉप तसेच इतर वस्तू हस्तगत केल्या. हे चौघे मागील 3 महिन्यात चक्कीनाका कोळशेवाडी परिसरातील अमेय हॉस्पिटल समोरील फ्लिपकार्टच्या हबमधून चोरी करत होते, असे चोरट्यांनी पोलिसांना सांगितले. चोरीचे मोबाईल फोन, लॅपटॉप तसेच इतर वस्तू विक्री करण्याकरिता ते घेऊन जात असल्याचे सांगितले. यांचेकडून एकूण 6,33,679 रुपये किमतीचे विविध कंपनीचे 23 मोबाईल फोन, 2 लॅपटॉप, एक कॅनन कंपनीचा कॅमेरा, इलेक्ट्रिक फॅन तसेच विविध कंपनीचे एअरबड्स, इतर वस्तू अशा एकूण 50 वस्तू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदेसह पोलीस निरीक्षक संतोष उगलमुगले, पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील, पोलीस अंमलदार विलास कडू, दीपक महाजन, गुरुनाथ जरग, मिथुन राठोड, विनोद चन्ने, सतीश सोनावणे यांनी बजावली.
त्याच्यामध्ये कल्याणच्या कोळसेवाडी पोलीस स्टेशनला CR number 1132 हा दाखल आहे आणि याच्यामध्ये मोबाईल फोन्स आणि लॅपटॉप गेलेल्या बाबतची तक्रार दाखल झालेली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं आम्हाला काम करत असताना आमच्या टीमनं इन्फॉर्मेशन मिळाली, त्याप्रमाणे 4 आरोपी त्याच्यामध्ये ताब्यात घेतलेले आहेत आणि त्या 4 आरोपींकडनं एकूण 23 मोबाईल, 2 लॅपटॉप, एक फॅन, कॅमेरा अशा इतर वस्तू मिळालेल्या आहेत. नाही, याच्यामध्ये टार्गेट असं नाही आहे. फ्लिपकार्टचं जे इथं गोडाऊन आहे त्या गोडाऊनमधूनच हा मुद्देमाल त्यांनी चोरलेला आहे आणि त्यातले जे चारही आरोपी आहेत ते तिथंच काम करायचे आणि तिथूनच चोरलेल्या वस्तू आहेत.